फुणगूस इथं केमिकलनं भरलेला टँकर पलटी. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाताना गुगल मॅपद्वारे शॉर्टकट शोधून फुणगूस मार्गे जाताना केमिकलनं भरलेला आयशर टेम्पो पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात आयशरमधील केमिकलनं भरलेले बॅरल जंगलात वाहून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं आयशर चालकानं गाडीतून उडी मारल्यामुळे जीवितहानी टळली. कलरसाठी लागणारे सत्तेचाळीस बॅलर घेऊन आयशर टेम्पो चालक गोवा महामार्गावरून मुंबईकडे जात होता. निवळी इथं आल्यानंतर त्यानं गुगल मॅपचा आधार घेतला. गुगल मॅपनं फुणगूस आणि उर्शी मार्ग दाखवला, मात्र उक्षी मार्गावरील अवघड वळणामुळे त्यानं जाकादेवी फुणगूस मार्गे संगमनेरला जाण्याचा निर्णय घेतला. एका अवघड वळणावर गाडीवरील ताबा सुटल्यानं आयशर उजव्या बाजूला कलंडला. यामध्ये असलेले सत्तेचाळीस बॅरलपैकी तीस बॅरल शिल्लक राहिलेत. बाकीचे बॅरल उतारावरील जंगलात वाहून गेलेत. आयशरचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.